Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी. राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा येथील छत्रपती शिवाजी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात पत्रकार दिनानिमित्त सहा जानेवारी रोजी पत्रकार बांधवांचा सन्मान केला. दरवर्षी देवळाली प्रवरातील शिवाजी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात दरवर्षी पत्रकार दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. यंदाही शाळेच्या आवारात पत्रकार बांधवांना गौरवण्यात आलं. यावेळी कार्यक्रमाचं प्रास्ताविक मुख्याध्यापक पी डी कडूस यांनी करून देवळाली प्रवराच्या पत्रकारांचं शाळेसाठी नेहमी सहकार्य लाभत असून विविध उपक्रमांना प्रसिद्धी देण्याचं काम केलंय. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ पत्रकार सुधाकर कराळे होते. यावेळी सर्वश्री पत्रकार चंद्रकांत लासूरकर, सोपान चौधरी, गीताराम शेटे, राजेंद्र उंडे, गणेश अंबिलवादे, गणेश विगे, संजय हुडे, श्रीकांत जाधव, जालिंदर मुसमाडे, राजेंद्र साळवे, आदिनाथ मुसमाडे, खालिद शेख, पप्पू चित्ते, नानासाहेब उंडे आदी उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी मुख्याध्यापक पी डी कडूस, उपमुख्याध्यापक जाधव सर, पर्यवेक्षक भालेकर सर, उगले सर, प्राध्यापक G S Bhan, Gaikwad sir, Sonawane sir, Nimse sir, Kuldharan sir, Pardhe Bhausaheb, Sanjay Sherkar, Nagesh Dalvi आदींनी परिश्रम घेतला. नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.